लोकसभा निवडणुकीसाठी उद्या तेरा मे रोजी मतदान होत आहे त्यासाठी आज निवडणूक कामकाजासाठी नियुक्त कर्मचाऱ्यांना मतदान साहित्य वाटप करण्यात आले चोपडा महाविद्यालयाच्या पटांगणावर भव्य पिंडॉलमध्ये सतराशे पन्नास कर्मचाऱ्यांना गजेंद्र पाटोळे तहसीलदार भाऊसाहेब थोरात गट विकास अधिकारी आर ओ वाघ नायब तहसीलदार सचिन कांबळे नरेंद्र सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली साहित्य वाटप करण्यात आले यासाठी तीनशे एकोणवीस मतदान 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 पथक साहित्य घेऊन रवाना झाले या मतदान प्रक्रियेमध्ये एक दिव्यांग केंद्र व दोन महिला केंद्र आहे त्यासाठी साठ महिलांची नियुक्ती करण्यात आली आहे या मतदान प्रक्रियेमध्ये अडीच हजार कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले आहे उद्या होणाऱ्या मतदानासाठी नागरिकांनी मतदानासाठी आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन देखील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे यांनी केले आहे दिनांक तेरा मे रोजी होणाऱ्या मतदानाकरता या रावेर लोकसभा मतदार संघाअंतर्गत दहा चोपडा विधानसभा मधील आज सर्व मतदान पार्ट्या मतदान चमू जे आहेत हे सकाळी आठ वाजेपासून इथे हजेरी झाल्यानंतर सर्वांनी संपूर्ण क्षेत्रीय अधिकाऱ्यांशी संपर्क झाल्यानंतर त्यांना साहित्य देण्यात आलेलं आहे सर्व साहित्य तपासणी करून हे सर्व टीम हे सर्व चमू जे आहे पोलीस बंदोबस्ता मध्ये आपल्या आपल्या मतदान केंद्राकडे रवाना झालेल्या आहेत सदर पोलिंग पार्टी रवाना करण्याकरता एकूण तीस एस टी महामंडळाच्या बस सात मिनी बस आणि एकूण एकोणसत्तर जीप किंवा क्रूजर जीप जे म्हणतात अशा प्रकारच्या वाहनांचा वापर करण्यात आलेला आहे अतिशय सुटसुटीतपणे नियंत्रितपणे सर्व मतदान पथके इथून रवाना झालेली आहेत आणि बरेचसे मतदान केंद्र अद्याप आतापर्यंत पोहोच झालेली आहे आपण सध्या मतदारसंघामध्ये एक मतदान केंद्र असं आहे जिथे संपूर्णतः दिव्यांग असे पोलिंग पार्टी आहे म्हणजे मतदान अधिकारी आणि कर्मचारी आहेत तसेच दोन महिलांचे बूथ आहेत जे पोलिंग बूथ आहे जे महिलांचे पूर्णतः महिलांनी स्वयं स्वयंचलित आहेत ते त्यामध्ये केंद्राध्यक्ष पी वन पी टू पी थ्री आणि कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी सुद्धा महिला देण्यात आलेला आहे जेणेकरून मतदानाची टक्केवारी वाढावी आणि महिला मतदार ह्या जास्तीत जास्त, जास्त बाहेर पडून त्यांनी मतदान करावे प्रशासनातर्फे निवडणूक आयोगातर्फे मी सर्वांना असे आवाहन करेल की आपण घरात न बसता मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे धन्यवाद